अहिल्यानगर जिल्ह्यातील जनतेनं 10 आमदार आणि एक सभापती असे अभूतपूर्व यश महायुतीला दिलं आहे. मागच्या निवडणुकीत मी आजी होतो, मात्र हे माजी होते. आता हे आजी झालेत आणि मी माजी झालोय. आता मी एकटा माजी आहे, तरी मला आजी करा. अजून 4 वर्ष बाकी आहेत, तोपर्यंत लोक विसरून जातील. माझा भाषणापुरता उपयोग करून घेऊ नका. मी साकळाईचा प्रश्न सोडला. आजी असणाऱ्यापेक्षा मी 50% काम जास्त करत आहे, असं वक्तव्य माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. नगर तालुक्याच्या वतीने पालकमंत्री, विधान परिषदेचे सभापती आणि महायुतीचे नवनिर्वाचित आमदारांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिका राजळे, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार विक्रम पाचपुते, आमदार अमोल खताळ, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, भाजपचे युवा नेते अक्षय कर्डिले, बाबूशेठ टायरवाले, नितीन दिनकर, अभय आगरकर, अनिल शिंदे, विनायक देशमुख, अशोक सावंत, सुनील साळवे, शहाजीराजे भोसले आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माजी खासदार सुजय विखेंनी वरील उद्गार काढले. दरम्यान माजी खासदार सुजय विखेंच्या वक्तव्याची उलटसुलट चर्चा सुरू आहे.
शिवाय आपल्याला प्रशासकीय मान्यता देण्यात येणार नाही आणि म्हणून आपण घोडच्या प्रकल्पामधून 2 TMC पाणी साकळाईला आरक्षित केलं. पुढच्या एक महिन्यामध्ये त्याची प्रशासकीय मान्यता केली जाईल आणि एक भूतो ना भविष्य असं आपण निविदा काढून भूमिपूजनाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते वाळकी किंवा कर्डिले साहेब म्हणतील त्या गावामध्ये घेणार आहोत. हे सगळे ते प्रकल्प आहेत जे यदाकदाचित पूर्ण झाले नसतील, पण आपण विकासासाठी कटिबद्ध आहोत. राजकीय निर्णय काही जरी असला, लोकांनी काही जरी कौल दिला असेल तरी सुद्धा अहिल्यानगरच्या विकासासाठी आम्ही सगळेजण जेवढे आमदार इथं उपस्थित आहेत ते आणि मी जरी माजी असलो तरी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की माजी म्हणून जरी असलो तरी आजीपेक्षा 50 पटी चांगलं काम तुम्हाला करून दाखवतो, हा शब्द या ठिकाणी जिल्ह्याच्या जनतेला देतो. परत एकदा माननीय कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आज हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. मला विश्वास आहे की निश्चित या अधिवेशनाच्या कालावधीमध्येच कर्डिले साहेबांच्या नेतृत्वाखाली माझ्या पुनर्वसनासाठी काहीतरी मोहीम ते करतील, कारण की त्यांना त्यांचं नेहमी म्हणणं असतं मला भविष्य दिसतंय, तर माझ्यासाठी तुम्ही काय ठरवलंय? हो कर्डिले साहेब, थांब रे बाबा तू 2 मिनिटं, इथं माझं चाललंय, तुझा नंबर काय बोलते ऐकू दे त्यांना. तर मला विश्वास आहे की कर्डिले साहेब जसं म्हणतील तसं होतंय.
ते मला आजही आठवतं, मी त्या कार्यक्रमात आलो नव्हतो, पण ते शिंदे साहेबांना म्हटले होते की आज तुम्ही हे होणार, विधान परिषद होणार, त्यांना तेही मिळालं, नामदारही झाले. तर तुमच्या म्हणण्यानुसार बऱ्यापैकी गोष्टी घडत आहेत. तर मला विश्वास आहे की तुम्ही आज भाषणामध्ये खुलासा करून टाका की तुम्ही माझ्यासाठी काय देणार आहात आणि मग आपण या जिल्ह्याची धुरा व्यवस्थितपणे पुढे घेऊन जाऊ. आता या ठिकाणी
मी माजी झालोय, आता मी एकटा माजी आहे, तरी मला आजी करा. अजून 4 वर्ष बाकी आहेत, तोपर्यंत लोक मला विसरून जातील, असं त्यांनी जे वक्तव्य केलं आहे त्यामुळे आता अहिल्यानगरमध्ये पुन्हा एकदा काहीतरी राजकीय बदल होतील अशा चर्चा सुरू झाल्यात.